नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मनोज जरांगे पाटील 2 दिवस झाले मुंबईमध्ये उपोषण करतायत आणि आलेल्या मराठा समाजाची या ठिकाणी जेवणाची आणि पाण्याची दुरावस्था झाली होती. यानंतर गावखेड्यातून लोक आता पाणी बॉटल आणि अन्नाची सोय करताना पाहायला मिळतात. या ठिकाणी काही बांधव आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव अनिल पाटील, नाशिकवरून.
बरं, काय सांगाल नेमकं आज?
आम्हाला आरक्षण भेटायला पाहिजे आमच्या हक्काचं.
बरं, आता या ठिकाणी पाणी बॉटल
पाणी बॉटल दिलेले आहे, जेवणाची सोय केलेली सर्व.
तर मला सांगा, आज या ठिकाणी आलाय तुम्ही, तर पाणी आणि जेवण बंद होतं, तर हे तुम्ही कसं ऍडजस्ट केलं?
हा. बरोबर. हो. आम्ही तिकडून गाड्या भरून आणल्या होत्या यांनी. हो.
त्या ठिकाणी गाड्या भरून आणल्या?
हो, गाड्या प्रत्येकाने कोणी मसाला भात दे, पिठलं भाकर दे, भाजी पोळी दे, पाण्याच्या बॉटल दे, जिरा सोडा दे, सर्वांनी मदत केलेली. सर्वांचे मनापासून आभार.
आता या ठिकाणी जरी सरकारने किती कोंडी केली तरी मराठा खंबीर.
नाही, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईमधून आम्ही हलणार नाही, जाणारच नाही मुंबईमधून.
अन्न पाणी बंद केलं तर तुम्ही स्वतः
नाही तरी आम्ही मेलो तरी, आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालेल, आम्ही आरक्षण घेतल्यावरच जाणार. एक मराठा.
काय सांगाल नेमकं सरकारला काय इशारा असेल?
आमचा आमचा हक्काचं आरक्षण द्यायला पाहिजे आम्हाला.
बर.
हो.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत
तेवर आम्ही जाणार नाही, मुंबई हलवून जाणार नाही.
मुंबई पूर्ण जाम झाली सगळी.
तरी चालेल, पण आम्ही जाणार नाही.
जाणारच नाही?
नाही जाणार.
बर. बाकी काय सांगाल, इकडं तुम्ही सगळे इथं आंदोलन म्हणून थांबलाय, काय वाटतं?
आम्हाला फक्त एकच सांगायचे सरकारला की फडणवीस साहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर होईल तेवढं आम्हाला त्यांनी म्हणजे मदत केली पाहिजे. कारण आम्ही आता 3-4 दिवस झाला आलोय. 3-4 दिवसामध्ये आम्हाला पाण्याची सोय नव्हती किंवा जेवायची सोय नव्हती. त्यांनी सर्व हॉटेल्स वगैरे बंद केले होते आणि आज आता मुंबईमधल्या किंवा मुंबईच्या बाहेरच्या, पुण्यातल्या, नाशिकतल्या मराठा समाजाच्या लोकांनी आता जेवण वगैरे आम्हाला पुरवायला सुरुवात केलेली आहे. आणि हे आता आम्ही तर घरून तर राशन वगैरे आणलं होतं, पण आता आमचं संपत आले होतं, पण आता समाजांनी दिलेलं आहे.
गावाकडून पाठवलंय सगळ्यांनी?
हो, गावाकडून पाठव.
बाकी लोकांना काय आव्हान असणार आहे गावाकडच्या?
आरक्षणच घेऊन या बुवा असं.
आरक्षण?
हो, आरक्षण घेऊन या.
आणि हे राशन पाणी किंवा खायची
सोय आता सगळी व्यवस्थित झालेली आहे. सर्व सोय व्यवस्थित झालेली आहे.
किती दिवस आंदोलन चाललं तरी?
हो, सोय होणार. आमचे मराठा सर्व करणार सोय.
सोय करणार?
हो, सोय करणार, जेवणाची करणार सर्व सोय.
जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. कारण गेले कित्येक वर्ष मराठा समाज हा मराठा समाज आणि मराठा समाजाची मुलं हे कित्येक वर्ष सहन करतात. हे बाकीच्यांना आरक्षण मिळतं तर आम्हाला छोटा एक दोन एक दोन मार्कासाठी आमच्या मुलांचं ऍडमिशन जातं, नोकरी जाते. तर आम्हाला भेटलं पाहिजे.
हो.
आमच्या मुलांचं भवितव्य काय? हा, आज आमच्या मुलांना नोकऱ्या नाही. आज भरती निघालेली, आरक्षणमुळे नोकऱ्या नाही, काहीच नाही. हा, आज मराठा समाजाच्या पोरांना पोरी सुद्धा भेटती नाही, हे तुम्हाला माहिती आहे. पहिले विचारता नोकरी आहे का त्याचं. आम्हाला आमचा हक्काचं आरक्षण भेटायला पाहिजे.
ही परिस्थिती जी निर्माण झाली फक्त आरक्षणामुळे?
हो, आरक्षणामुळेच झालेली, बाकी कसल्याच मुळे नाही. नोकऱ्या नाही, काही नाही.
तुम्ही काय आरक्षण भेटल्याशिवाय जाणार?
आम्ही आरक्षण ज्या दिवशी भेटेल त्या दिवशी मुंबई सोडणार.
जरांगे पाटलांची तब्येत खालावत चाललेली आहे. काय वाटतं नेमका?
नाही, ते तब्येतीची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे थोडी, पण आता काय करत, ते देव माणूस आहे शेवटी आज.
आजच्या देव माणूस आहे ते आज.
सरकारने कुठेतरी विचार केला पाहिजे या गोष्टीचा.
एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा विचार करताय, फडणवीस साहेबांनी सुद्धा विचार करायला पाहिजे, अशी आमचं म्हणणं आहे. जसं मागच्या वर्षी शिंदे साहेबांनी केलं होतं, वाशी टोल नाक्यावरूनच जरांगे साहेब मागं गेले होते, तसं यावेळेस पण शिंदे साहेब आणि अजितदादा जसे प्रयत्न करताय तसं फडणवीस साहेबांना आमची विनंती कळकळीची, आम्हाला थोडं आरक्षण द्या तुम्ही.
काही लोक म्हणताय तुम्ही फडणवीस साहेबांनाच का टार्गेट करताय? जसं की आता अजितदादा असतील किंवा एकनाथ साहेब असतील, त्यांना आम्ही कधी काही बोलत नाही. पण आता समजा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, आता आम्ही त्यांना त्यांचे आमदार जास्ती निवडून देऊन त्यांना आम्ही मुख्यमंत्री पदावर बसवलेलं आहे, तर तेच आमचे आज मालक आहेत किंवा आमचे पालक आहेत, तर त्यांनीच आम्हाला म्हणजे आरक्षण दिलं पाहिजे आणि सरसकट ओबीसीतून सगळे सोयरे पण ह्याच्यामध्ये.
आपल्या मराठा समाजाबरोबर मुस्लिम समाजाने सुद्धा इथं अन्न पाणी बिनी सर्व दिलेले. मुस्लिम समाजाने सुद्धा आपल्याला अन्न पाणी वगैरे सर्व दिलेले. या बा, हे मुस्लिम बांधव बिचारे घेऊन आलेले अन्न पाणी. पाठीमागे कॅमेरा फिरवा.
बघू शकताय
म्हणजे सर्व समाजांचे आभार मानतो, एवढं आमच्या मराठा समाजाला केलं. आज मुस्लिम समाजाने
चाय हमारी मदद की.
चाय, चाय.
चाय भी सब फ्री में.
तर बघू शकतायत ह्या भावना आता गावखेड्यातून आलेले सगळे लोक आता अन्न पुरवठा या ठिकाणी मुंबईमध्ये करायला लागलेले आहेत. परंतु जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही या भूमिकेमध्ये आपल्याला सगळे पाहायला मिळत आहेत. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.